संतजन, तुम्ही संतजन माझे ऐका हो वचन, करा कृपा मजवरी एकदा दाखवा तो हरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थली भगवान श्री आदिशक्ती जगदंबा मातेच्या, यमाई मातेच्या, भगवान श्री रोकडेश्वर परमात्म्याच्या चरणारविंद सेवा समर्पित करण्याकरिता, सेवेकरिता निवडलेला अभंग देवमान्य विश्वमान्य संत संतश्रेष्ठ पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हा अभंग असून शांतिब्रह्म एकनाथ महाराज संतांना प्रार्थना करतात देव प्राप्त करून घेण्याकरता. विठ्ठला देव मिळवण्याकरता नाथ महाराज जी प्रार्थना करतात ती प्रार्थना संतांना करतात. अनेक ठिकाणी देवाला प्रार्थना करणारे अभंग आपल्याला पाहायला मिळतील. संतांना प्रार्थना करणारे अभंग कमीत कमी आहे. त्यामध्ये योगायोग असा आहे, संत नाथ महाराज आहे.